2 मिनटं एकदा आपले जे सर्व ऑडियन्स आहेत, सर्व विद्यार्थी आहेत, त्यांना मी एकदा या लाईव्हची लिंक शेअर करतो. महत्त्वाचा अपडेट आहे. ओके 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 नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. एक मिनिट फक्त, एकदा आजच्या लाईव्ह लेक्चर, लेक्चर नाही म्हणता येणार, लाईव्ह अपडेटची लिंक मी आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करतो. Wait a minute. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नमस्कार. SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं ॲप्लिकेशन SJ फार्मामध्ये आणि सोबतच आपलं ऑफिशियल इंस्टाग्राम चॅनल SJ pharma ऑफिशियलमध्ये. Okay, ज्यांनी ज्यांनी आपलं इंस्टाग्राम चॅनल SJ pharma official आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल आपल्याला इंस्टाग्राम चॅनलवर, त्यांनी लवकरात लवकर जाऊन फॉलो करायचं आहे. ओके, हॅलो, कशा आहात? एकदम मजेत. How are you sir? एकदम मजेत आहे. तुम्ही कसे आहात सर्व? खूप दिवसानंतर आज लाईव्ह पाहून हे झालं असेल, तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल. <laughs> ओके, तर आज लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे DMER रिझल्टबद्दल अपडेट आहे छोटीशी. हाय सर्वांना, हाय हाय. आपला रिझल्ट कधी येईल सर? काहीच नाही, 5-10 दिवसामध्ये, 15 तारखेच्या आत येईल असं वाटत आहे. लवकरात लवकरच येईल. 17 पदांपैकी 14 पदाचा रिझल्ट त्यांनी आज टाकलेला आहे त्यांच्या ऑफिशियल साईटवर. ओके, आणि आपला जो रिझल्ट आहे, सोबतच 2 पदं आहेत, एक LSO laboratory scientific officer आणि एक दुसरं कोणतं तरी आहे समाजसेवा अधीक्षक म्हणून आहे काहीतरी. तर हे 3 पदं आणि आपलं फार्मसीचं पद, फार्मसी ऑफिसरचं, हे 3 पदांचा रिझल्ट आलेला आहे. पण जास्तीत जास्त 10-15 दिवसामध्ये रिझल्ट लागून जाईल. ओके, तर हेच नोटिफिकेशन देण्यासाठी किंवा हेच सांगण्यासाठी मी आजचं हे लाईव्ह केलं आहे. इंस्टाग्राम चॅनलवर सुद्धा छोटंसं लाईव्ह घेतलं म्हणलं, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना माहीत होईल जे इंस्टाग्रामचे आपले फॉलोअर्स आहेत. ओके, तुम्ही पण अजून जर इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन फॉलो करा इंस्टाग्राम चॅनलला, कारण की यानंतरची आरोग्य भरती असो, ड्रग इन्स्पेक्टरची टेस्ट सिरीज असो, त्यानंतर ZPची भरती असो, सगळ्या update Instagram as well as यूट्यूबवर भेटणारच आहेत. सोबत SJ pharma application download करून ठेवा, भविष्यात तुम्हाला त्याचा खूप फायदा होणार आहे. आणि यावेळेस ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांनी आवर्जून फोन करून सांगायचं आहे की सर आमचं सिलेक्शन झालं. त्या गोष्टीमध्ये जेवढा आनंद आहे तेवढा कशामध्ये नाही. तुम्हाला मी सध्या छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, कारण की माझं एकच म्हणणं असतं की आपला जर विद्यार्थी लागला तर त्याच्यापेक्षा जास्त सुख कशामध्येच नाही आहे. 158 मार्क चांगले आहेत. सर नॉर्मलायझेशन झालं नाही का त्यांचं? त्यांच्या पदाचं नॉर्मलायझेशन होणारच नसतं, कारण की ज्यांचे 2 शिफ्टपेक्षा जास्त शिफ्टमध्ये पेपर होत असतात ना, त्यांचंच फक्त नॉर्मलायझेशन होत असतं. जेणेकरून बा एखाद्या शिफ्टला पेपर अवघड आला, एखाद्या शिफ्टला सोपा आला, म्हणून त्यांच्या मार्कांमध्ये तफावत होऊ नये म्हणून नॉर्मलायझेशन होत असतं. नाही आपल्या तर 15-15 शिफ्ट झाल्या, त्याच्यामुळे 100% आपलं नॉर्मलायझेशन होणार आहे. पण आता आपली जी लिस्ट येईल ना डायरेक्ट ती नॉर्मलायझेशन नंतरची CML अशी लिस्ट येईल. CML म्हणजे काय तर कॉमन मेरिट लिस्ट. त्याच्यामध्ये पहिला विद्यार्थी किती मार्क्स आहे, दुसरा विद्यार्थी किती मार्क्स आहे, रँक वाईज पूर्ण येऊन जाईल. ओके, कॉमन मेरिट लिस्टमध्ये. आणि त्याच्यानंतर लगेच ते सोबतच कॅटेगरी वाईज लिस्टसुद्धा टाकतील, म्हणजेच कोण कोण क्वालिफाय आहे बाबा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. जसं की OBCची टाकतील, OBC female आणि मेल त्या एकत्र त्याच्यामध्ये राहील, NTC असो, NTD असो, ओपन असो, पण मेल फिमेल सगळे त्याच्यामध्ये टाकतील ते. आणि सोबतच एक नोटिफिकेशन ते टाकत असतात की या या दिवशी फार्मसिस्ट या पदाचं या या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला खालील विद्यार्थ्यांना प्रेझेंट राहायचं आहे. विद्यार्थ्यांचं नाव त्या लिस्टमध्ये नसतं, जनरल त्याच्यामध्ये असतं की बाबा OBC कॅटेगरीच्या कोण अवेलेबल राहायचं. तर ज्याची रँक 1 ते 1000च्या दरम्यान OBCवाल्याची आहे त्यांनी फॉर एक्झाम्पल त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला राहायचं. जसं की for example SC category for example, तर 1 नंबरचा रँक ते 2000 रँक यांच्या दरम्यान जे शेड्यूल कास्टचे विद्यार्थी आहेत मेल फिमेल, त्या सगळ्यांनी काय राहायचं आहे, अवेलेबल राहायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर जेव्हा जेव्हा ती लिस्ट येईल मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगतो, जेणेकरून कोणाचा लॉस झाला नाही पाहिजे. कधी कधी काय असतं, कोणाला नोटिफिकेशन माहीत होत नाही, कोणाला समजतच नाही. पण जनरली जे अभ्यास करतात ते नोटिफिकेशनच्या याच्यामध्येच असतात, त्यांच्यामध्ये हे काहीच नाही. सर 146 NTB female काही चान्सेस आहेत का? हो आहेत चान्सेस. 146, 150 विद्यार्थी तुम्ही आशा ठेवू शकता, काही अडचण नाही. ओके, चला, इंस्टाग्राम चॅनल तुम्ही फॉलो केलं नसेल तर आत्ताच फॉलो करा, SJ pharma official. Instagram चॅनलची जी लिंक आहे ती बघा मी लगेच कशामध्ये टाकतो. आत्ता सध्या जे हे चालू आहे ना, काय लाईव्ह चालू आहे, त्या लाईव्हमध्ये मी लगेच एका सेकंदामध्ये काय टाकतो, लिंक टाकतो. ती लिंक तुम्हाला काय करायची आहे, क्लिक करायची आहे आणि SJ pharma official या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायचं आहे. यासमोरच्या सगळ्या ज्या अपडेट आहेत ते तुम्हाला याच्यावर भेटून जातील. कशावर? इंस्टाग्राम चॅनलवर, आपल्या यूट्यूब चॅनलवर, सगळीकडेच. आलं लक्षात? लगेच टाकतो, 1 मिनटं.
चला चार्टमध्ये बघा, आता एक लिंक आली असेल त्याच्यावर तुम्ही काय करू शकता, हे बघा सहदेव सावके SJ PHARMA म्हणून आले असेल त्याच्यावर लिंक तुम्ही क्लिक करून फॉलो करू शकता.
चला चार्टमध्ये बघा, आता एक लिंक आली असेल त्याच्यावर तुम्ही काय करू शकता, हे बघा सहदेव सावके SJ PHARMA म्हणून आले असेल त्याच्यावर लिंक तुम्ही क्लिक करून फॉलो करू शकता.
ओके, कल्याण डोंबिवलीचा फायनल रिझल्टबद्दल मला अजून काही अपडेट नाही, मी तुम्हाला सांगतो. मी काही बघितलं नाही कारण की मी थोडा बिझी होतो.
फायनल अपडेट नाही, मी तुम्हाला सांगतो, मी काही बघितलं नाही कारण की मी थोडा बिझी होतो.
160 ओपन मेल 100% चान्सेस आहेत, खूप छान मार्क आहेत, काही म्हणजे अडचणीचं काम नाही,
160 ओपन मेल 100% चान्सेस आहेत, खूप छान मार्क आहे, अडचणीचं
खूप चांगले मार्क आहेत. 142 OBC, okay,
खूप चांगले मार्क आहेत. 142 OBC,
152 पण छान मार्क आहेत, काही हरकत नाही, खूप चांगले मार्क आहेत. आता नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे किती वाढतात काय होतात त्याच्यावर डिपेंड आहे.
152 पण छान मार्क आहेत, काही खूप चांगले मार्क आहेत.
ओके, VJNT 118 थोडे कमी आहेत, 154 छान मार्क आहेत, काही अडचणीचंच काम नाही.
आता नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे किती वाढतात काय होतात त्याच्यावर डिपेंड आहे. VJNT 118 थोडे कमी आहेत.
okay
भाई आपकी मेहनत को शत।
ओके, चला माझं विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की रिझल्ट आज येईल, उद्या येईल, परवा येईल, 2-4-8 दिवसात येईल, काही रिझल्ट येऊ खचून जायचं नाही.
ओके, माझं विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे, रिझल्ट आज येईल, उद्या येईल, परवा येईल, 2-4 8 काही रिझल्ट जायचं नाही.
जे लागले त्यांच्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे, मेहनतीचं फळ त्यांना भेटलं, खूपच चांगली गोष्ट आहे.
जे लागले त्यांच्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे, मेहनतीचं फळ त्यांना भेटलं.
पण जे विद्यार्थी थोड्याशा मार्कनं कटतील तर त्यांनी हारून जायचं नाही आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही आहे.
जे विद्यार्थी थोड्याशा मार्क कटतील तर त्यांनी हारून जायचं नाही आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही.
तुम्ही मेहनत केली तुम्हाला 100% त्याचं फळ भेटणार आहे.
तुम्ही मेहनत केली तुम्हाला 100% त्याचं फळ भेटणार.
ओके, तर लवकरात लवकरच आरोग्य भरती येऊ शकतं, ZPची भरती येऊ शकतं, त्याच्यामध्ये तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस राहणारच आहेत.
ओके, तर लवकरात लवकरच आरोग्य भरती येऊ शकतं,
ओके, त्याच्यामुळं खचून जायचं नाही.
त्याच्यामध्ये चान्सेस राहणार आहे. ओके, त्याच्यामुळे खचून जायचं नाही.
चला तर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
चला, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू.
सॉरी, तुम्हाला आवाज येत असेल तिकडं वापस. चला, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. ओके, मी कमेंटमध्ये बघतो इकडं. 134 ST category होऊ शकतं, ST असल्यामुळे होऊ शकतं, काही सांगतात नाही. हां, मागच्या 2000च्या याच्यामध्ये 134वाले ST लागलेले आहेत काही. 144 पण कोणत्या कास्टची आहेत विद्यार्थिनी? 144 नॉर्मलायझेशन नंतर जर 2-4 प्रश्नाचे म्हणजे 2 4 8 5 6 मार्क वाढले तर होऊ शकतं. 150च्या वर त्यांनी तर बिंदास राहायचं, 100% होण्याचे चान्सेसच आहेत. 146 OBC आशा ठेवण्यासाठी काही म्हणजे हे नाही, अडचण नाही. पण कसं आहे माहिती आहे का, यावेळेस फॉर्म भरपूर होते, 50, 60, 70 हजार तर विद्यार्थी असतीलच. त्याच्यामुळं काय आहे, यावेळेस मार्कचा डिफरन्स जो राहील ना तर पॉईंटमध्ये राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे फॉर एक्झाम्पल 156 OBC आहेत तर 156.15 वाले, 156.25 वाले, 156.50 वाले असे पण विद्यार्थी राहणार आहेत. त्याच्यामुळे एका एका मार्कच्या याच्यावर सुद्धा 10-10, 50-50 विद्यार्थी असतात विद्यार्थी मित्रांनो. ओके, ठीक आहे, रिझल्ट आल्याच्यानंतर आता कळूनच जाईल, 8-10 दिवसामध्ये रिझल्ट येऊनच जाईल, तर तुम्ही हे करू शकता. सर सिलेक्शन झाल्यावर तुम्हाला कसं भेटायचं? फोन जरी केला तरी माझ्यासाठी खूप आहे. एका शिक्षकाचं काय असतं की आपला विद्यार्थी जेव्हा लागतो तर त्या विद्यार्थ्यांना त्या शिक्षकाला फोन करून जरी म्हटलं की सर माझं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं मार्गदर्शन थोडंफार आमच्या कामी आलेलं आहे, तर त्याच्यामध्येच त्या शिक्षकाचं काय असतं विद्यार्थी मित्रांनो, एक मोठेपणा असतो त्यांचा. ओके, त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन झालं तर 100% फोन करून सांगा सर सिलेक्शन झालं, थोडंफार मार्गदर्शन तुमचं कामी आलं. कारण की माझं ते एकच ध्येय असतं, जेव्हा एक सबस्क्रायबर होता तेव्हाही त्याच ध्येयानं मी काम केलेलं आहे. आता 30,000 सबस्क्रायबर आहेत तेव्हासुद्धा मी त्याच ध्येयानं काम करतो. जेणेकरून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मला क्रिटिसाइज करणारे खूप आहेत की तुम्ही फार्मसिस्ट या पदासाठी काय करता, तुम्ही आंदोलन करत नाही, तुम्ही हे करत नाही, तुम्ही एखादी अट कॅन्सल करण्यासाठी तुम्ही कुठे जात नाही, काय करत नाही. काय असतं माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाचा प्रत्येक कोणत्या तरी गोष्टीमध्ये हँड असतो. आता माझा हँड कशामध्ये आहे की विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये कसं घालायचं, काय एखादा टॉपिक त्यांना समजत नाही त्यांना कसा समजून सांगायचं, मग मी याच्यामध्ये डोकं घालतो, बाकीचे ते करत असतील. ओके, प्रत्येक जणांना सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे असं नसतं. माझं म्हणणं आहे की एखादा विद्यार्थी आहे त्याला थोडंफार काही समजत नसेल किंवा त्याला कुठे प्रॉब्लेम जात असेल, तो प्रॉब्लेम जर मी सॉल्व्ह करत आहे, ही पण एक प्रकारची फार्मसीची सेवाच आहे. ओके, आणि त्या अनुषंगानेच मी विद्यार्थी मित्रांनो यूट्यूबवर लाईव्ह लेक्चरद्वारे विद्यार्थ्यांना किंवा जे आपले रेकॉर्डेड लेक्चर असते त्यानं काय करतो, मार्गदर्शन करतो. ओके, कोणी असं सिलेबस वगैरे फ्रीमध्ये शिकवत नसतं. आलं लक्षात? 156 ओपन होईल का? होऊ शकतो. OBC mail 150 mark आहेत, चान्सेस आहेत का? हो आहेत. 142 OBC male chances आहेत का? थोडंफार नॉर्मलायझेशनमध्ये वाढले तर चान्सेस आहेत, पण थोडे 142 OBC म्हटल्यानंतर खूप थोडे कमीच असतात. ओके, 134 SC category बघा, SCवाल्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की शेड्यूल कास्टचे काही असे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा 150च्या वर मार्क आहेत. मग मी तुम्हाला कसं सांगू 134 होईल की नाही? ओके, पण आता तुम्ही त्या मार्क होईल का नाही याचं काही हेच नका करू. लवकरच रिझल्ट लागणार आहे आणि रिझल्ट लागला की मी तो पूर्ण फोडून सांगेल तुम्हाला की कोणत्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवू शकतात वगैरे सगळ्या गोष्टी मी सांगून देतो. 168 विजय, खूप चांगले मार्क. हो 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 सर, वेटिंग लिस्ट 2 इयर DMERला लागू असेल का? हो, राज्य सरकारच्या सगळ्या खात्यांसाठी ते GR लागू आहे. वेटिंग लिस्ट 2 वर्षासाठी व्हॅलिड राहील आणि हे खूप चांगली गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे जेवढ्या जागा आहेत त्याच्यामधल्या काही जागा रिक्त जरी राहिल्या ना, म्हणजे कोणते कॅन्डिडेट भेटले नाही, प्रोजेक्ट अफेक्टेड असो, एक सर्व्हिसमॅन, पार्ट टाईम असो किंवा कोणत्या कॅटेगरीचं कोणी कोणी दुसरीकडे लागलेलं असतं, तर तो दोन्ही ठिकाणी लागल्यामुळं विद्यार्थी मित्रांनो पहिला जॉब त्याला चांगला वाटतो, त्यामुळे तो जॉब सोडत नाही, मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तो हजर राहत नाही. असे खूप सारे विद्यार्थी आहेत आपले फार्मा क्षेत्रामधले जे सध्या लांब लांब लागलेले आहेत, पण त्यांना जवळ यायचं आहे, मग ते कधी कधी काय असतं, विचार बदलतो विद्यार्थ्यांचा, नाही ते म्हणजे रिझाईन देत नाहीत. ओके, त्याच्यामुळे ते जागा रिक्त राहतात. त्याच्यानंतर जे खालचे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा विद्यार्थी बोलू शकतात. ओके, रिझल्ट केव्हा येईल आणि मेरिट लिस्ट येईल की रॉ स्कोर? नाही, आता डायरेक्ट मेरिट लिस्ट येईल, कॉमन मेरिट लिस्ट. त्याच्यामध्ये डायरेक्ट नॉर्मलायझेशन नंतरचे मार्कच राहतील आता. ओके, नॉर्मलायझेशन मी दुसऱ्या म्हणजे कोणत्या पदाचं बघितलंच नाही, कारण की मला असं वाटतं की हे दोन तीनच जे पदं त्यांनी नॉर्मलायझेशनवाले मागं ठेवलेले आहेत ना, हेच दोन तीन ते पदं आहेत बहुतेक. बघा, DMERची साईट सध्या व्यवस्थित चालत नाही आहे. ओके, ही साईट आहे सध्या लोड होत नाही आहे. ओके, मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं रिक्रुटमेंटचं अपडेट माझ्याकडं नाही आहे सध्या, किंवा मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही, बघावं लागेल, बघितल्यानंतर सांगू शकतो. सध्या तरी नाही आहे. साईट चालत नाही आहे सध्या, लोड घेत आहे. सकाळपर्यंत, कारण की आता सगळेजण साईटवर काय करत असतील, स्ट्राईक करत असतील, पूर्ण बघत असतील की सर म्हणजे काय आपलं अपडेट वगैरे आली का नाही. ओके, तर व्यवस्थित साईट चालत नाही आहे सकाळपर्यंत. हे बघा, error establishing a database connection, चालत नाही आहे साईट. सकाळपर्यंत व्यवस्थित होऊन जाईल. सकाळी मी एकदा पूर्ण चेक करतो आणि आपलं जर काही अपडेट असेल तर पुन्हा तुम्हाला कळवतो. ओके, तर चला, <coughs> सॉरी, ठीक आहे. तर अपडेट देण्यासाठीच फक्त हे लाईव्ह छोटंसं घेतलं होतं मी. एकदा पुन्हा मी आपल्या इंस्टाग्राम ऑफिशियल चॅनलची जी ही आहे लिस्ट आहे, आपलं लिंक आहे, ती सेंड करत आहे. बघा, SJ pharma Sahadev Sawke नावाने मी इंस्टाग्राम चॅनलची लिंक सेंड केली. तर ज्यांनी ज्यांनी इंस्टाग्राम ऑफिशियल चॅनल आपलं काय केलेलं नाही, सबस्क्राईब केलेलं नाही आहे, फॉलो केलेलं नाही आहे, ते काय करू शकतात, तिथं जाऊन फॉलो करू शकतात लिंकवर जाऊन. ओके, तर पुढची अपडेट मी तुम्हाला लवकरच देतो. रिझल्ट लागल्याच्यानंतर तो पूर्ण फोडून तुम्हाला सांगतो. सोबतच ड्रग इन्स्पेक्टर एक्झामची जी टेस्ट सिरीज आहे ती न्यू इयरला लॉन्च करणार आहे. बेस्ट टेस्ट सिरीजला आणणार आहे, त्याच्यामध्ये विथ एक्सप्लेनेशन ऑल आन्सर देणार आहे मी त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे बेस्ट राहणार आहे. आणि एक एक टॉपिक पूर्ण त्याच्यामध्ये काय करणार आहे विद्यार्थी मित्रांनो, एक एक टॉपिकच्या पूर्ण टेस्ट त्याच्यामध्ये राहणार आहे, त्याच्यामुळे बेस्ट राहील. कशासाठी? ड्रग इन्स्पेक्टर एक्झामसाठी. सोबतच येणाऱ्या हो DIच्या जागा वाढणार आहेत. हो, येणाऱ्या आरोग्य भरती आणि जे हे आहे ZP भरती किंवा महानगरपालिका भरती, तर त्याच्यासुद्धा टेस्ट सिरीज आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ pharma, तर त्यावर उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे SJ pharma ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लिस्ट आल्यानंतर मी तुम्हाला कळवतो. आता तुम्ही आराम करा, मी सुद्धा आराम करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.